हरिओम. सद्गुरुनाथ महाराज की जय. आपल्या या स्तोत्रपठणाच्या, चिंतनाच्या, मननाच्या उपक्रमामध्ये आज आपण भगवान गोपाळकृष्णांची देवदेवतांनी केलेली स्तुती या ठिकाणी आता पठण करणार आहोत. या पट स्तुतीच्या या स्तुतीमध्ये भगवंताची चोवीस नावं आहेत आणि या चोवीस नावांच्या पठणाने, स्मरणाने, नित्य प्रातःकाली पठणाने मनोवांछित फल आणि भगवंताची भक्ती दोन्हीही प्राप्त होतात, अशी फलश्रुती या स्तोत्राला या स्तोत्रकर्त्यांनी म्हणजेच देवदेवतांनी दिलेली आहे. जगद जगद्योनिरयोनिस्त्वम् अनंतो अव्यय एव च ज्योतिस्वरूपो ह्यनघः सगुणो निर्गुणो महान भक्तानुरोधात् साकारो निराकारो निरंकुशः स्वेच्छामयश्च सर्वेशः सर्वः सर्वै गुणाश्रयः सुखदो दुःखदो दुर्गो दुर्जनान्तक एव च निर्व्यूहो निखिलाधारो निःशङ्को निरुपद्रवः निरुपाधिश्च निर्लिप्तो निरिहो निरिहो निधनान्तकः आत्मा रामः पूर्णकामो निर्दोषो नित्य एव च सुभगो दुर्ग दुर्भगो वाग्मी दुराराध्यो दुरत्ययः वेदहेतुश्च वेदाश्च वेदांगो वेदवित् विभु इत्येवमुक्ता देवाश्च प्रणेमुश्च मुहुर्मुहुः हर्षाश्रुलोचना सर्वे ववृषु कुसुमानि च द्विचत्वारिंशन्नामानि प्रातरुत्थाय यः पठेत् दृढां भक्ति हरेर्दास्यं लभते वाञ्छितं च यत्. सद्गुरुनाथ महाराज की जय. गोपालकृष्ण भगवान की जय. यानंतर आजच्या या उपक्रमामध्ये आपण प्रत्येक आठवड्याला शिवसहस्त्रनामा नामावलीमधील एक किंवा दोन श्लोक पठण करणार आहोत. ही शिवसहस्त्रनामावली भगवान महाविष्णूंनी केलेली भगवान शिवशंकरांची, भगवान देवादिदेव महादेवांची स्तुती आहे. भगवान विष्णू रोज भगवान देवादिदेव महादेवांची पूजा करायचे आणि त्या पूजेमध्ये ते रोज सहस्त्र नीलकमल भगवान देवादिदेव महादेवांना अर्पण करायचे. त्यावेळेला त्यांच्या एक एक नामानी एक एक नीलकमल ते भगवान महादेवांना अर्पण करत असत. शिवपुराणाच्या कोटिरुद्र संहितेमध्ये ही शिवसहस्त्रनामावली आलेली आहे.
सुत उवाच श्रूयतां भो ऋषिश्रेष्ठा येन तुष्टो महेश्वरः तदहं कथयाम्यद्य शैवं नाम सहस्रकम. सुत म्हणतात, मुनिवरो मुनिवरांनो, ज्या नाम सहस्त्रनामावलीनी भगवान शिवांची प्रसन्नता प्राप्त होते त्या सहस्त्रनामावलीचे पठण तुम्ही आता करा. विष्णुरुवाच शिवो हरो मृडो रुद्रः पुष्करः पुष्पलोचनः अर्थिगम्यः सदाचारः शर्वः शंभू महेश्वरः. चंद्रापीडश्च चंद्रमौलिश चंद्रमौली मौलिर्विश्वं विश्व विश्वंभरेश्वरः वेदान्तसारसन्दोहः कपाली नीललोहितः. हर हर महादेव नमः पार्वतीपते. हर हर महादेव. सद्गुरुनाथ महाराज की जय.